सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांना निलंबित करण्यात आले आहे. याबाबतची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना प्रशासनाकडून 50,000 रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान दिले जाते. मात्र सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून 50 लाभार्थ्यांच्या खात्यात प्रत्येकी 1 लाख रुपयांचे अनुदान जमा झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. चौकशी केल्यानंतर समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर हे दोषी ठरले होते. याशिवाय त्यांच्या विरोधात आजपर्यंत अनेक तक्रारी जिल्हा परिषद प्रशासनाकडे दाखल झाल्या होत्या. दरम्यान सीईओ आव्हाळे यांनी खमितकर यांच्या विभागीय चौकशीचा प्रस्ताव पुण्याला पाठवला होता. दरम्यान मंगळवारी रात्री उशिरा खमितकर यांना निलंबित करण्यात आल्याचे सीईओ आव्हाळे यांनी सांगितले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.